ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की ते आता अर्जुनला डिस्चार्ज मिळालेला असतो. अश्विन आता सर्व पेपर घेऊन आलेला असतो, म्हणत असतो की सर्व प्रोसिजर झाली आहे, आपल्याला आता घरी निघायला हवं. तेव्हाच आता इथे तितक्या तिथे आता चैतन्य आले असतो. चैतन्य म्हणतो, काय पेशंट बरे आहात का? तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की ए मी नाही पेशंट, तू पेशंट असशील. असं म्हटल्याबरोबर चैतन्य म्हणतो, एवढं काय चिडतोस, हो ठीक आहे ना, असंच विचारलं मी तुला. तेव्हा लगेच त्या अपडेटबद्दल तो विचारतो की काय झालं, पोलिसांनी विचारलं का? तर चैतन्य सांगतो की नाही अजून, याचा काही फायदा झाला नाही, कारण की तो पोलिसांना देखील काही घाबरत नाही, काही सांगत नाही. तेव्हा अर्जुन आता म्हणत असतो की आपल्याला जायलाच हवं. तेव्हा सर्वच त्याला समजून सांगत असतात की तुला एवढं दुखापत झाली आता तो आपण ह्याचं टेन्शन काही घ्यायला नको, तू आता आराम कर घरी जाऊन. सायली देखील इथं खूप चिंता करत असते, कारण म्हणत असते की तुमचा हात बघा कसा झालाय, आणखी दुखतोय. तर ते हाताचे हातवारे करून दाखवतो, अजिबात नाही बघ कुठे पण दुखत नाही. अगं सायली समजून घे ना गं, हे पण तेवढंच गरजेचं आहे, आता मी बरा झालाय तेव्हा डॉक्टरनी मला सुट्टी दिली आहे ना. तेव्हा हे सर्वांना हे समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तो म्हणतो अश्विन हिला घरी घेऊन जा आणि आम्ही आता इथे पोलीस स्टेशनला जातो. असं काही अर्जुन आता कुणाचंही इथे काही ऐकत नाही, कारण की त्याला आता मेहपतचा छडा लावायचा असतो. आता तो म्हणतो की अश्विन हिला घेऊन जा, आणि तेव्हाच तो तिथनं आता निघून जातो. सायली इथे खूप टेन्शनमध्ये असते, अर्जुन कुणाचंही ऐकत नाही. त्यामुळे आता ते चैतन्य म्हणत असतो की वहिनी तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी त्याच्यासोबत आहे ना, त्यामुळे टेन्शन अजिबात घेऊ नका, तो आता बरा झाला आहे आणि मी आहे ना लक्ष द्यायला.
आता दुसरीकडे मात्र अर्जुन आता लगेच पोलीस स्टेशनला गेलेला असतो. आता तो मेहपत समोर बसलेला असतो आणि मेहपतला म्हणत असतो की तू आता पकडला गेला आहेस, तू पुरता फसला गेला आहेस, त्यामुळे तू आता काही करू शकत नाही. तुझे किल्लेदार फॅमिलीचा बावीस वर्ष आधी ॲक्सिडेंट केला होतास, त्यामागे तू तर हे कबूलच केलंस, त्यामागे तुझा काही हेतू असेल असं तर मला काही वाटत नाही. तुला कोणीतरी सुपारी दिली असणार आहे, तुझा कुणीतरी बॉस आहे, तू त्याला वाचवण्याचा का प्रयत्न करत आहेस? जर तू मला त्याचं नाव सांगितलंस, तू आम्हाला त्याचं नाव सांगितलंस तर तुझी नक्की शिक्षा आम्ही कमी करू शकतो. तुझा काही त्याच्यात फायदा आहे का? तू का त्यांचं नाव घेत नाही? आणि जे कायद्यात बसेन ती तुझी तुझी आम्ही सगळी मदत करायला तयार आहेत, फक्त आम्हाला ज्यांनी तुला सुपारी दिली त्याचं फक्त आम्हाला नाव सांग.
मात्र मेहपत इथं अजिबात त्याला काही फरक पडत नसतो. त्यामुळे अर्जुन आता फार चिडलेला असतो. तो म्हणत असतो मी शेवटचं विचारतो तुला, सांग मला. तितक्याच आता इथे नागराज आलेला असतो. नागराजला मेहपत पाहताच अर्जुनला शंका आलेली असते की आता मेहपत नागराजचं तर नाव घेणार नाही ना, असा त्याला संशय. आता दुसरीकडे मात्र प्रियाची इथे फजिती असते, कारण की ती खूप टेन्शनमध्ये असते, कारण की मेहपत पकडला गेलेला असतो. आता तिला टेन्शन येत असतं की मेहपतनी जर तोंड उघडलं तर मी गेले, मी जेलमध्ये जाणार आणि ही
सुभेदार फॅमिली मला घराच्या बाहेरच काढणार.
नक्कीच
अश्विन तर आता माझी बाजू देखील घेत नाही, त्यामुळे आता ह्या मेहपत फॅमिलीला घोळात घ्यायलाच त्यांना गोड बोलावेच लागेल आणि त्यांना गोड बोलणं म्हणजे स्वयंपाक केलाच पाहिजे.
असं म्हणून ती अगदी लगबगीने आता किचनमध्ये जात असते. विमल चल बरं हे घे असं म्हणते की विमल म्हणते अरे का तुम्हाला काही हवं आहे का? तर ती म्हणते नाही नाही काही हवं नाही, मी स्वयंपाक करणार आहे. तेव्हा विमलला मात्र इथं धक्का बसलेला असतो, कारण की ही तर कधी स्वयंपाक रूममध्ये येतच नाही. तेव्हा ती म्हणते की हा मी स्वयंपाक करणार आहे आज, तुला काही प्रॉब्लेम आहे का? तर ती म्हणते नाही मला काहीच नाही प्रॉब्लेम. ते लगेच म्हणते चल बरं पोहे कुठे सांग, मग कांदा वगैरे मिरची वगैरे दे. मग सर्व काही ती तिला देते आणि ती म्हणते की पोहे तिथं ठेवले आहेत आणि पोहे करायच्या आधी भिजवायला लागतात बरं का. तर ती म्हणते मला काय माहीत नाही का भिजवायला लागतात वगैरे, आणि परत वरनं कोथिंबीर आणि खोबरं देखील टाकायला लागतं. तर ती तिला ओरडते तू इथनं निघ बरं, मी माझं मी करून घेते, तुला वाटलं का मला काहीच माहीत नाही म्हणून.
असं म्हणून तिला आता ती तिथनं हाकलते आणि स्वतः इथे कांदा वगैरे चिरते, मिरची वगैरे सर्व पोह्याची तयारी करते. आता तिला हे करणंच भाग होतं, कारण की तिला आता स्वतःचे गुन्हे लपवायचे होते. आता
दुसरीकडे मात्र नागराज पोलीस स्टेशनमध्ये आल्यामुळे आता अर्जुनने सावंतला सांग इशाऱ्याने सांगितलं की त्याला आतमध्ये घेऊन ये. आतमध्ये घेऊन आल्याबरोबर आता नागराज ॲक्टिंग करत असतो, इथे म्हणत असतो की काय महिपत तू असं का केलंस, कुठं लपून ठेवलंस सुमनला, तिची काय चूक होती, एकेकाळी आपली मैत्री होती आणि मी तुझ्यासोबत नातं तोडलं म्हणून माझ्या बायकोला तू किडनॅप केलंस, तिचा काय गुन्हा होता, ती काय चूक होती, त्या बिचारीला तर यातलं काहीही माहीत नाही. हा सर्व ड्रामा त्याचा इथे सुरू.
आता दुसरीकडे मात्र घरी पूर्ण आजी आलेल्या असतात. त्या म्हणतात की अगं जरासं दूध दे गं, आणि तसंच म्हणून सोप्यावर बसतात. आता तितक्यात मागं प्रिया असते, प्रियाला तर पुढे पुढे करायचंच असतं. आता लगेच गॅस वगैरे ऑन करते आणि पूर्ण आजीसाठी दुधाचा ग्लास घेऊन येते. आता तिने इथे हात वगैरे पण धुतलेले नसतात, त्यामुळे पूर्ण आजीला तसाच ग्लास देते. आता त्या म्हणतात तू इथे कसं काय आली पण? त्या म्हटल्या प्रिया लगेच इथे म्हणते की मी नाही का येऊ शकत, मी कधीतरी आपल्या माणसासाठी काही बनवायचं वाटलं तर बनवू शकते ना. आता पूर्ण आजी जाऊ दे म्हणते. असं म्हणून त्यांनी ग्लास हातात घेतला तेव्हा कांद्याचा वास येतो. ती म्हणते कांदा चिरत होते ना, हात धुवायचंच विसरले. आणि ते म्हणतात ठीक आहे जाऊ दे. असं म्हटल्याबरोबर त्या दूध घेतात तर दुधाचा वास येत असतो, कारण दूध खराब झालेला असतो. पण आता प्रियाला बोलून तर काही उपयोग नसतो म्हणून त्या जाऊन नागराज इथे भडकलेला असतो.
आता दुसरीकडे मात्र
आता त्याला ॲक्टिंग तर करायची असते स्वतःचा जीव वाचवण्यासाठी, त्यामुळे तो आता मेहपतच्या अंगावर धावून जातो आणि त्याची कॉलर वगैरे पकडतो. आता सर्व पोलीस त्याला पकडतात आणि सावंत म्हणतात की जाऊ द्या हो. असं म्हटल्याबरोबर तो म्हणतो की मी कसं जाऊ देऊ त्याला, त्यांनी माझ्या बायकोला पकडलंय, ते तिचा काही दोष नव्हता, ह्यांनी मला किती त्रास दिला आहे माझ्या बायकोला, मी शोध शोध शोधतोय किती दिवस झालं, याला थर्ड डिग्री द्या, ह्याला मारा कुटा, पण ह्याच्याकून काढूनच घ्या की याला सुपारी कुणी दिली आणि नंतर ह्याला फासावर चढवा.
असं म्हटल्याबरोबर आता मेहपत इथं अर्जुनला म्हणतो की सुभेदार, तुम्ही म्हटला होतात ना मगाशी मला सुपारी कुणी दिली होती? तर तेव्हा अर्जुन म्हणतो हां सांग ना मग कुणी दिली होती. तितक्यातच लगे नागराज इथं म्हणतो की हां सांग, तुला सुपारी कुणी दिली होती, माझ्या भावाची सुपारी कुणी दिली होती, त्याचं आयुष्य कुणी बर्बाद केलं, मला सांग तू, तुला तुझ्या मेलेल्या मुलीची शपथ. असं म्हटल्याबरोबर आता इथं मेहपत मात्र गार झालेला असतो, कारण की त्याला ही भीती असते की मी जर तोंड उघडलं तर माझ्या मुलीला हे काही करतील म्हणून.
आता इथे अर्जुन म्हणतो की बोल, तुला कुणी सांगितलं होता तो अपघात करायला? तेव्हा लगेच नागराज म्हणतो की आता का गप्प बसलास, सांग.
आता का गप्प बसलास, अरे तू इतके पापं केलेस, त्यामुळेच तुझ्या मुलीला ती त्याची शिक्षा भेटली, ती जेलमध्येच मेली. बोल आता, हीच खरं सांगण्याची तुझी वेळ आहे. तेव्हा मात्र मेहपतला आठवत असतं की नागराजनी त्याला धमकी दिली होती की तू जर तोंड उघड तुझ्या पोरीचं काही खरं नाही, त्यामुळेच तो आता इथे नागराजचं नाव घेऊ.
हे
तेव्हा इथे अर्जुन म्हणतो की नागराज काका तुम्ही कशाला आलात आतमध्ये, मी आणि सावंत सर त्याला विचारतो ना.
शकत
तर लगेच नागराज इथे ॲक्टिंग करत असतो, काय करू, मला दम नाही रे निघला, माझ्या बायकोला ह्याने किडनॅप केलं, मला किती त्रास होतोय हे तुला कसं सांगू मी, या माणसाने तिला जिवंत ठेवलंय का मारलंय आणि मी घरात बसून राहू का रे, त्यामुळेच मी इथं आलो, असं इथे आता तो सांगत असतो. आता तो अर्जुन आता सावंतला सांगतात की त्याला बाहेर घेऊन जा. असं म्हटल्याबरोबर तो आता खिडकीतून देखील महिपतला धमकी देत असतो की तू असा तडफडून मरशील रे, असं वगैरे सर्व गोष्टी. आता हे सर्व इतकी इतकी ॲक्टिंग करत असतो, स्वतःच्याच बायकोला स्वतः किडनॅप करून ह्या सर्व काही गोष्टी अस करत असतो. आता अर्जुन समोर या सर्व गोष्टी येतात का नाही हे पाहण्यासारखंच आहे आणि मेहपत स्वतःचं तोंड उघडतो का नाही हे देखील आपण पाहणारच आहोत. आता दुसरीकडे घरी मात्र इकडे सर्वांनाच भुका लागलेल्या असतात. तेव्हा अस्मिता विचारत असते की बाबा सायली आणि अर्जुन कधी येतील? तर ते म्हणतात हा डिस्चार्ज पेपर वगैरे त्यांनी जमा केलेले, आता येतीलच इतक्यात. आता कल्पना इथे तिला म्हणते की तू इथे बस, मी तुझ्यासाठी चहा आणि नाश्ता बनव. तितक्यातच कल्पनाची नजर किचनमध्ये जाते. किचनमध्ये गेल्याबरोबर ती म्हणते की इकडे काय हे काय चाललंय? तर पूर्णाजी म्हणते नाश्ता बनवती वाटतं. तर ती म्हणते, प्रिया म्हणते अगं खरंच मी नाश्ता बनवते, तुम्ही पाचच मिनटं थांबा, लगेच मी नाश्ता घेऊन येते. तितक्यातच आता सायली आणि अश्विन आलेले असतात. तेव्हा घरचे विचारतात अर्जुन कुठे? तेव्हा सायली म्हणते की तुमच्या लेकाला दम कुठे कामाशिवाय, डिस्चार्ज मिळाला का नाही, लगेच पोलीस स्टेशनमध्ये गेले आहे. असं म्हटल्यावर सर्वांनाच इथं टेन्शन आलेलं असतं. तेव्हा विचारतात अश्विन तो खरंच बरा आहे ना? तर अश्विन म्हणतो हा ठीक आहे, आता तो मी आता आठ दिवस घरीच त्याचं सर्व ड्रेसिंग वगैरे बदलेन, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका.
आता सायली इथे म्हणते की आई मी आवरून येते आणि मग नाश्त्याची तयारी करते. तितक्यातच आता तिला तिकडनं आवाज येतो की प्रिया स्व नाश्ता बनवत आहे. तेव्हा अश्विन देखील तिच्याकडे पाहत राहतो आणि सायली देखील तिच्याकडे पाहतच असतो.
दुसरीकडे मात्र अर्जुन बाहेर आलेला होता आणि तो विचार करत होता की मेहपत मला ऑलमोस्ट त्या माणसाचं नाव सांगणारच होता. तितक्यात नागराज काका आले आणि त्यांनी साक्षीचं नाव काढल्याबरोबर ते गप्प का झाले असतील असा प्रश्न त्याला इथे पडला होता. तितक्यातच आता चैतन्याचा कॉल अर्जुनला येतो. आता तो म्हणत असतो की तुझं काम झालं का सर्व? तर अर्जुन म्हणतो की नाही ना, माझं झालंच नाही, आणखीही त्यांनी तोंड उघडलेलं नाही, पण ठीक आहे आता आपण जाऊया, आता नंतर बघूया हे. असं म्हटल्यावर तो म्हणतो की आता आपण ऑफिसला जाऊया. लगेच चैतन्य म्हणतो अजिबात नाही, ऑफिस वगैरे नाही, डायरेक्ट तू आता पोलीस स्टेशनहून घरी जाणार आहेत, नाही तर सायली वणीचा तुला ओरडा खावा लागेल. मी तर नाही बाबा खाणार, माझ्या विश्वासावर तुला पाठवलं आहे, त्यामुळे मी अजिबात तुला सोडणार नाही, तू डायरेक्ट आता घरी जायचं, असं तो आता त्याला धमकीच देत असतो. असं म्हणून ते आता इथे फोन ठेवतात आणि घरी जाण्यासाठी निघ निघ आता घरी मात्र अश्विनला दिसलं असतं की माझी बायको नाश्ता बनवत आहे, त्यामुळे तो आता सरप्राईजच होत असतो. लगेच लगबगीने किचनमध्ये जातो आणि म्हणतो तू किचनमध्ये असं कसं काय झालं? आणि तिला ते टोमणा मारायला सुरुवात करतो की आज सूर्य जरा चुकीच्या दिशेने तर नाही ना उगला. अश्विन तू पण माझी खेचणार का रे? आता इथे प्रिया म्हणते की आपण सर्व हेवे दावे बाजूला ठेवून मी जर स्वतःच्या फॅमिलीसाठी काही बनवलं तर चुकीचं आहे का रे? मी बाकी तर काही मदत करू शकत नाही, त्यामुळे मी म्हटलं नाश्ता तरी बनवूया. आता सुमन काकूच्या टेन्शनमध्ये सर्वच आहे, त्यामुळे मी एवढं तरी तुमच्यासाठी करू शकते, असं आता इथे प्रिया म्हणत असते. तितक्यात आता कल्पना दूध घेण्यासाठी किचनमध्ये आलेली असती. ती म्हणते की आता ती बघते तर दूध नासलेलं असतं. आता तर ती म्हणते दूध कसं काय नासलंय? तर इथं पूर्णाजी म्हणतात की आता प्रिया किचनमध्ये म्हटल्या दूध नासणारच की, असं म्हटल्याबरोबर आता सर्वांनी चेहरे कसे तरी केलेले असतात, पण प्रिया मात्र तशीच नाटकं करत असते. तितक्यातच अश्विन तिला म्हणतो की तू खरंच हे मनापासून करतेस ना? तू जर हे मनापासून करत असशील ना तर खरंच मला खूप छान वाटेल. आता इकडे लगेच प्रिया खुश झालेली असते, म्हणते की तुझा राग गेला म्हणजे माझ्यावरचा, असं म्हटल्याबरोबर तो काही बोलत नाही आणि मी फ्रेश होऊन येतो असं म्हणून निघून जातो. आता दुसरीकडे मात्र नागराज सुमनकडे गेलेला असतो आणि तिच्या तोंडातला तो बोळा काढतो. त्यावेळेस ते म्हणते की तुम्ही असे वागताना असं मला कधीही वाटलं नव्हतं, तुम्ही राक्षस झालात का हो? तुम्हाला कशी थोडी बी दयामाया येत नाही हो का? तुम्ही आधीपासूनच असे होता आणि मी डोळे झाकून बसले होते ते, आणि तुम्हीच भाऊजींचा देखील अपघात घडून आणला असा देखील मला संशय आता तुमच्यावर येत आहे. या सर्व काही गोष्टी माझ्या आता लक्षात येत आहेत की तुम्ही सर्व काही हे केलं आहे आणि तुम्ही या पातळीवर जाऊ शकता असं देखील मला आता इथे वाटत आहे, अशी ती धमकीच देत असते. माझ्या सगळं काही लक्षात आलं आहे, सर्व काही तुम्हीच घडून आणलं आहे आणि मी सर्व काही हे सर्वांना सांगणार, असं ती आता नागराजला इथे धमकीच देत होती. आता दुसरीकडे घरी मात्र प्रियाचे पोहे तयार झालेले असतात. आता प्रिया सर्वांनाच पोहे घेऊन येते. आई तुम्हाला धरा, तर कल्पना म्हणते की मला नको, तर अस्मिता तुला घे म्हटल्यावर अस्मिता घेते आणि अश्विनला पण ती देते, अश्विन पण घेतो आणि आता पूर्ण आजीला देते, पूर्ण आजी घे ना गं असं म्हटल्यावर त्या देखील घेतात आणि सर्व सर्वांना ती म्हणत असते की पोटभर खा आणि कसे झालं ते सांगा. तितक्याच आता अर्जुन आलेला असतो. अर्जुन आला म्हटल्यावर प्रियाला टेन्शन येते. आता चैतन्य देखील आलेला असतो. आता सर्वच तिला विचारत असतात की बराच का रे तू? तर तो म्हणतो हा मी ओके आता छान आहे असं. पूर्णाजी आता म्हणत असतात की आम्ही तुला सकाळी भेटायलाच येणार होतो,
पण कळलं नंतर की तुला डिस्चार्जच मिळाला, त्यामुळे आम्ही नाही आलो. तितक्यात चेतन्य आता म्हणतो की मी डॉक्टरला म्हणालो लवकरात लवकर डिस्चार्ज द्या, मला सायली वहिनीच्या हातचे पोहे खायचे आहेत असं म्हटल्याबरोबर
तितक्यात अस्मिता म्हणते की बस की मग, परंतु आज सायली वहिनींचे पोहे नाही, तुला आज प्रियाने बनवलेले पोहे खावा लागतील. तेव्हा मात्र त्याचा चेहरा बघण्यासारखाच होता. प्रिया म्हणते की हा ये ना चैतन्य, तूही बस, मी दोघांसाठी तुमच्या पोहे घेऊन येते. ते आता ह्या दोघांना मात्र खूप टेन्शन आलेलं असलं की हिच्या हातच्या. आता इथे पूर्ण आजी अर्जुनला ओरडतात, कारण की त्या म्हणतात की तुला हॉस्पिटलमधून डायरेक्ट पोलीस स्टेशनला जायची काय गरज होती सांग बरं. तेव्हा आता अर्जुन म्हणतो खरंच गरज होती, कारण की मेहपत तोंड उघडीत नव्हता आणि त्याच्याकडनं तो मास्टर माइंड कोण आहे त्याचं नाव काढणं खरंच खूप गरजेचं आहे आणि तो काही केले आता इथे तोंड उघडत नाही. तेव्हा मात्र इकडं प्रियाला टेन्शन आलेलं असतं.
तू जाऊन काय उपयोग झाला का, तो तर बोलला नाही, पोलीस बघून घेतील ना. तेव्हा अर्जुन म्हणतो की आज नाही त्याने सांगितलं, उद्या परवा तो नक्कीच सांगेल.
तो आज तोंड उघडणारच होता, पण काय माहीत नाही काय झालं त्याला, त्यांनी काहीच बोलला नाही. त्यावर त्याला अर्जुनला नागराज बोललेलं सर्व काही ते आठवत असतं आणि त्याला शंका देखील असते की नागराज ह्याच्या. आजच्या पुरतं एवढंच. अशा डेली मालिकेचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता पुढील भागात आपण पाहतो की सुमन त्याला धमकीच देत असते की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तुमचे कारनामे मी जगासमोर ओरडून सांगणारच. आता नागराजला मात्र इकडं फार टेन्शन आले असतं, तो आता इकडे मेहपत तोंड उघडतो का काय ह्याची त्यांना भीती असते. त्यामुळे तो प्लॅनिंग करत असतात की जेलमध्ये काय तो मरेपर्यंतही आपलं नाव घेणार नाही अशी काहीतरी प्लॅनिंग करू. आता ते कोणती प्लॅनिंग करतात हे देखील पाहण्यासारखं. आता दुसरीकडे अर्जुन मेहपतचं तोंड उघडण्यासाठी कोणता प्लॅन करतो हे देखील पाहण्यासारखं आहे. आजच्या पुरतं एवढंच. धन्यवाद.